एक मोठी बातमी आपल्या समोर येते. बिजापूरमध्ये भीषण चकमक, 7 नक्षलवादी ठार तर 2 जवान शहीद. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत आतापर्यंत 12 नक्षलवाद्यांना ठार करण्यात जवानांना यश आले आणि या चकमकीत 3 जवानांना वीरमरण आलेलं आहे. 2 जखमी जवानांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. दोन्ही जखमी जवानांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती सुरक्षा दलाकडून देण्यात आलेली आहे. बिजापूर आणि दंतेवाडा जिल्ह्यांच्या सीमेवरील पश्चिम बस्तर परिसरात नक्षलवाद्यांच्या विरोधात चकमक सुरू आहे आणि या चकमकीत आतापर्यंत 12 नक्षलवाद्यांचं शिरकाण करण्यात आलेलं आहे. या नक्षलवाद्यांचे मृतदेह घटनास्थळावर आढळून आलेले आहेत. चकमकीच्या ठिकाणाहून SLR rifle, 303 rifle यांच्यासह इतर शस्त्र, दारुगोळा जप्त करण्यात आला आहे. चकमकीत 3 जवानांना वीरमरण आलं असून 2 जवान जखमी झाले आहेत आणि आतापर्यंत चकमकीच्या ठिकाणाहून 12 नक्षलवाद्यांचे मृतदेह आढळून आलेले आहेत. चकमकीच्या ठिकाणाहून SLR rifle, 303 रायफलसह इतर शस्त्र, दारुगोळा देखील जप्त करण्यात आलेला आहे. नक्षलवाद्यांच्या मृतदेहांची अद्याप ओळख पटलेली नाही, अशी माहिती बस्तर रेंजचे पोलीस महानिरीक्षक सुंदरराज पट्टलिंगम यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Raipur.